18 मे 2025 रोजी Solapur मध्ये एक दुर्दैवी अशी घटना घडली. सदरची घटना आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी 8 निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी गेला. एकीकडे आपण महानगरपालिकेच्या अग्निशामक दल असेल, उपायुक्त असतील, यांना अग्निशामक दल चांगल्या पद्धतीने काम करतं असं एकीकडे दाखवण्यात येतं, पण दुसरीकडे मात्र सेंट्रल इंडस्ट्रीमध्ये ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने आग लागली ते आग विझवण्यासाठी महानगरपालिकेची जो अग्निशामक दल आहे तो अकार्यक्षम त्या ठिकाणी ठरलेला आहे, अपयशी ठरलेला आहे. आणि या अपयशामुळेच या ठिकाणी मंसुरी आणि बागवान असे दोन्ही कुटुंबातील 8 लोकांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. त्या ठिकाणी एक वर्षभराचा बाळ सुद्धा होता. आणि हे अशा पद्धतीने या ठिकाणी लोकांचा जीव जाऊन सुद्धा आज 15-18 दिवस झाले, अजूनही कारवाई झाली नाही. म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण एकीकडे बघता की एखादा सामान्य माणूस एखादा गुन्हा केला तर तात्काळ त्याला अटक केला जातं आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन त्याला लॉकअपमध्ये घालण्यात येतं. पण अधिकारी जर एखादा गुन्हा केला तर त्यात चौकशी समिती नेमली जाते, चौकशी केली जाते आणि हे चौकशीचे ससेमिरे अशाच पद्धतीने हळूहळू पुढे नेण्याचं काम या प्रशासनाकडून केलं जातं. मी खरोखरच या प्रशासनाचा या माध्यमातून निषेध करतो. येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये जर मंसुरी आणि बागवान कुटुंबाला न्याय मिळाला नाही, संबंधित जो कोणी दोषी अधिकारी असेल, मग तो सहाय्यक आयुक्त असेल, उपायुक्त असेल, अग्निशामक दलाचा प्रमुख असेल, त्याच्यावर जर जबाबदारी निश्चित करून कारवाई झाली नाही तर या पद्धतीने प्रहारच्या वतीने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो की सदरची आग लागण्यापूर्वी असे अनेक आग Solapur शहरामध्ये लागले होते, परंतु त्या ठिकाणी एकही मृत्यू झाला नाही, जीवितहानी झाली नाही. याच आगीमध्ये एवढे 8 लोक कशा का पद्धतीने मेले याचा उत्तर प्रशासनाने देणे गरजेचे. मी या माध्यमातून प्रशासनाला, माननीय आयुक्त साहेबांना या पद्धतीने मी विनंती करतो की आयुक्त साहेब, 8 लोकांचा जीव जाऊन सुद्धा आपण जर फक्त चौकशी समिती जर नेमून जर कारवाई करत नसाल तर आम्हाला नाईलाजाने रस्त्यावर पुन्हा एकदा उतरावं लागेल. आणि तमाम Solapur शहरातील लोकांना या माध्यमातून विनंती करतो की मंसुरी कुटुंब असेल, बागवान कुटुंब असेल, ज्या पद्धतीने यांचा प्रशासनाच्या वतीने जर खून करण्यात आला तशाच पद्धतीने उद्या तुम्हाला सुद्धा बरं वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्ही सदा सजग व्हा आणि येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये प्रहारच्या वतीने आपण मोठा आंदोलन उभा करायचा आमचा निश्चय आहे. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.